लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मान्सूनची चाहूल लागली की पर्यटकांसह निसर्गप्रेमींची पावलं हमखास भंडारदरातील कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्याकडे वळू लागतात. दरवर्षी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून ते जून महिन्याच्या पहिल्या 2 आठवड्यापर्यंत भंडारदरा परिसरात लखलखणाऱ्या काजव्यांचा निसर्गाविष्कार पाहण्याची संधी असते. यावर्षी काजवा महोत्सवासाठी रात्री 9 वाजल्यानंतर पर्यटकांना वनक्षेत्रात प्रवेश न देण्याचा निर्णय वन्यजीव विभागानं घेतलाय. एकट्या भंडारदऱ्यामध्ये महिनाभराच्या महोत्सवात 1.5 ते 2 लाख पर्यटक भेट देत असतात. यंदाच्या महोत्सवाला नावनोंदणीला पर्यटकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून पर्यटकांच्या संख्येत दुपटीनं वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या पार्श्वभूमीवर वनविभागानं महोत्सवाला नियमांचे बंधन घातलेले आहे. हौशी पर्यटकांकडून वनक्षेत्रात फिरताना काजव्यांना टिपण्यासाठी वृक्षांवर कॅमेऱ्यांचे फ्लॅश अथवा बॅटऱ्यांचा वापर केला जातो. खासगी टुरिस्ट संस्थांकडून वनक्षेत्रात जेवणासह सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन केलं जातं. पर्यटकांच्या धुडगूसमुळे जैवविविधता धोक्यात येण्याची भीती व्यक्त करत महोत्सवावर बंदी घालण्याची मागणी वन्यजीव प्रेमींकडून केली जात आहे. काजवा महोत्सवातून स्थानिकांचे फिरणारे अर्थचक्र लक्षात घेऊन वन विभागानं बंदीऐवजी नियमावली जाहीर केली आहे. दरम्यान काजवा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्यासह परिसरातील संयुक्त वन व्यवस्थापन समित्यांची बैठक पार पडली आहे. बैठकीत पर्यटकांचे व्यवस्थापन, वाहनतळ व्यवस्था तसेच संयोजकांवर जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आलेल्या आहेत. महोत्सवासाठी इतर जिल्ह्यामधून येणाऱ्या पर्यटकांसाठी निवास आणि वाहतूक व्यवस्थेचं नियोजन केलं जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.